मोरा बंदरातील गुजराती मच्छीमार बोटीतील एक खलाशी बेपत्ता. उरण तालुक्यात आणि परिसरात जोरदार वादळवारा आणि पाऊस सुरू असून वादळी वाऱ्यामुळे मोरा बंदरात आश्रयासाठी आलेल्या गुजराती मच्छीमार बोटीतून एक खलाशी बेपत्ता झाला आहे. भरत डालकी असे बेपत्ता खलाशाचे नाव आहे. गुजरात राज्यातील वेरावल येथील भरत कचराभाई डरी यांच्या मालकीची भवानी गंगा नावाची मच्छीमार बोट वादळी हवामानाच्या इशाऱ्यानंतर सुरक्षिततेसाठी मोरा बंदरात नांगर टाकून विसावली होती. एकोणीस ऑगस्ट रोजी उरण तालुक्यातील मोरा बंदरात आलेल्या या मच्छीमार बोटींवर सहा खलाशी आणि एक तांडेल असे एकूण सात जण होते. बराच वेळ झाला तरी बोटीवर खलाशी दिसत नसल्याने त्याचा शोध घेतला, मात्र कुठेच आढळून आला नाही. त्यामुळे मोरा सागरी पोलीस ठाण्यात हरवल्याची तक्रार दाखल करण्यात आली असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक सूर्यकांत कांबळे यांनी दिली. या प्रकरणी पोलीस आणि सागरी सुरक्षा रक्षक दलाच्या सदस्यांना बेपत्ता खलाशाचा शोध घेण्याच्या सूचना दिल्या आहेत. Vitthal Mamtabade, Sanwad Marathi live, Uran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.